दादा, आज मी गुणोत्तर काढायला शिकलो. गुणोत्तर काढताना दोन संख्यांच्या अपूर्णांकाचे सर्वात संक्षिप्त रूप काढतात हे मला समजलं. पण दादा,
एक मिनिट थांब, मी आलो. हा.
250 ग्रॅम व 5 किलोग्रॅम यांचे गुणोत्तर काढा. मला शंका अशी आहे की 250चे एकक ग्रॅम आहे व 5चे एकक किलोग्रॅम आहे. एकके वेगवेगळी असताना गुणोत्तर कसे काढायचं?
अरे हे बघ, फार अवघड नाही आहे, खूप सोपं आहे. मोठ्या एककाचं छोट्या एककात रूपांतर करायचं, कारण ते आपल्यासाठी सोयीस्कर आहे. दोन्ही राशींची एकके त्यामुळे समान होतात. मग गुणोत्तर काढायचा. आता तू विचारलेलं उदाहरण सोडवायचं का?
हो, चालेल.
250 ग्रॅम आणि 5 किलोग्रॅम यांचे गुणोत्तर काढायचे आहे, हो ना?
हो.
किलोग्रॅम हे एक मोठे एकक आहे, त्यामुळे आपण 5 किलोग्रॅमचे रूपांतर ग्रॅममध्ये करतो. सांग बरं मला, 1 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम?
1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम.
बरोबर.
5 किलोग्रॅम म्हणजे 5 गुणिले 1000 म्हणजेच 5000 ग्रॅम.
शाबास. आता आहे ना, दोन्ही एकके समान झाली, ग्रॅम, बरोबर ना? आता काढ बघू गुणोत्तर.
250 भागिले 5000 म्हणजे 1/20. दादा, म्हणजे उत्तर आलं 1:20.
अगदी बरोबर. आता तुला नक्की समजलं ना हे कसं सोडवायचं?
हो दादा, चांगलंच समजलं. एकाच प्रकारच्या मापांचे गुणोत्तर काढताना त्या मापनांची एकके समान असली पाहिजेत.
शाबास. आता मी तुला काही गणितं देतो, ती तू सोडव, म्हणजे तुला लगेच सगळं समजेल.
हो दादा, लगेच सोडवतो.
आता घे बरं पहिलं गणित. डब्यात 4.5 किलोग्रॅम साखर आहे, बरोबर? आईने मिठाई बनवताना त्यातली 900 ग्रॅम साखर वापरली. आता आईने वापरलेल्या साखरेच्या वजनाचे आणि डब्यातील उरलेल्या साखरेच्या वजनाशी काय गुणोत्तर असेल? सोडव बरं.
आईने वापरलेली साखर 900 ग्रॅम, डब्यातील साखर होती 4.5 किलोग्रॅम. 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम, म्हणजे 4.5 किलोग्रॅम बरोबर 4.5 गुणिले 1000 म्हणजे 4500 ग्रॅम. डब्यात उरलेली साखर 4500 वजा 900 म्हणजे 3600 ग्रॅम. आईने वापरलेल्या साखरेचे वजन छेद डब्यात उरलेल्या साखरेचे वजन म्हणजेच 900 छेद 3600 म्हणजेच 1/4 म्हणजे आईने वापरलेल्या साखरेच्या वजनाचे डब्यातील उरलेल्या साखरेच्या वजनाशी 1:4 असे गुणोत्तर आहे.
हर्ष रोज 1 तास 30 मिनिटे व्यायाम करतो. एक दिवसाच्या एकूण तासांचे आणि हर्षच्या व्यायामाच्या कालावधीशी काय गुणोत्तर आहे बरं? काढ बघू.
हर्षच्या रोजच्या व्यायामाचा कालावधी 1 तास 30 मिनिट. एका दिवसाचे एकूण तास 24 तास. 1 तास म्हणजे 60 मिनिट. 1 तास 30 मिनिटं म्हणजे 60 मिनिटं अधिक 30 मिनिटं म्हणजेच 90 मिनिटं. 24 तास म्हणजे 24 गुणिले 60 म्हणजे 1440 मिनिटं. एक दिवसाचे एकूण तास छेद हर्षच्या रोजच्या व्यायामाचा कालावधी म्हणजे 24 तास छेद 1 तास 30 मिनिटं म्हणजे 1440 छेद 90. आता मी भागाकार करतो. अंश व छेद यांना 90ने भाग दिला म्हणजे 16 छेद 1 म्हणजेच 16:1. एक दिवसाच्या एकूण तासांचे हर्षच्या रोजच्या व्यायामाच्या कालावधीशी असलेले गुणोत्तर म्हणजेच 16:1.
स्वराचे वय 9 वर्ष आहे. तिच्या बाबांचे वय तिच्या वयाच्या चौपट आहे. स्वराची आई स्वराच्या बाबांपेक्षा 3 वर्षांनी लहान आहे. तर स्वराच्या वयाचे तिच्या आईच्या वयाशी काय गुणोत्तर आहे? आणि त्याच्याच खाली लिही, आईच्या वयाचे स्वराच्या वयाशी काय गुणोत्तर आहे? सोडव बरं हे.
स्वराचे वय 9 वर्ष. स्वराच्या बाबांचे वय बरोबर 9 गुणिले 4 म्हणजे 36 वर्ष. स्वराच्या आईचे वय बरोबर 36 वजा 3 म्हणजे 33 वर्ष. स्वराचे वय छेद स्वराच्या आईचे वय बरोबर 9 छेद 33. आता मी अंश व छेदास 3 ने भागतो बरोबर 3 छेद 11 म्हणजे उत्तर आलं 3:11. स्वराच्या आईचे वय छेद स्वराचे वय बरोबर 33 छेद 9 म्हणजेच अंश व छेदास 3 ने भागले बरोबर 11 छेद 3 म्हणजे 11:3.
अंजुमची शाळा तिच्या घरापासून 800 मीटर लांब आहे आणि रेल्वे स्टेशन तिच्या घरापासून 2.8 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर घर ते शाळा या अंतराचे घर ते रेल्वे स्टेशन या अंतराशी काय गुणोत्तर आहे? काढ.
अंजुमचे घर ते शाळा हे अंतर 800 मीटर. अंजुमचे घर ते रेल्वे स्टेशन हे अंतर 2.8 किलोमीटर. 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर. 2.8 किलोमीटर बरोबर 2.8 गुणिले 1000 बरोबर 2800 मीटर. घर ते शाळा हे अंतर छेद घर ते रेल्वे स्टेशन हे अंतर बरोबर 800 छेद 2800. अंश व छेद यांना 400ने भागले म्हणजे 2/7. घर ते शाळा या अंतराचे घर ते रेल्वे स्टेशन या अंतराशी गुणोत्तर 2:7. दादा, माझी सगळी गणितं सोडवून झाली.
हा,
एकदा तपासतोस का सगळी बरोबर आहेत का?
हो तपासतो. शाब्बास सागर, सगळी गणितं तू एकदम बरोबर सोडवलीस.
हो दादा, तू शिकवलेलं सगळं मला समजलं.
छान. आपण काय शिकलो? एकाच प्रकारच्या राशींच्या मापनांचे गुणोत्तर काढताना त्या मापनांची एकके ही समान असली पाहिजेत. मोठ्या एककाचे लहान एककात रूपांतर करणे सोयीस्कर असते. स्वाध्याय. नीलकडे 8 मीटर लांबीची दोरी आहे. त्यातून त्याने 48 सेंटीमीटर लांबीचा एक तुकडा कापला. कापलेल्या तुकड्याच्या लांबीचे पूर्ण दोरीच्या लांबीशी गुणोत्तर काढा. एका बाटलीत 250 मिलीलिटर दूध मावते. एका दुधाच्या बरणीत 5 लिटर दूध मावते. 5 लिटरचे 250 मिलीलिटरशी काय गुणोत्तर आहे? एका डब्यात 4 किलोग्रॅम तांदूळ होते. त्यापैकी 3600 ग्रॅम तांदूळ वापरले. डब्यात उरलेल्या तांदळाच्या वजनाचे 4 किलोग्रॅमशी असलेले गुणोत्तर काढा.